नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती दाखवतोय. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलवर 4 कोटी 70 लाखापेक्षा जास्त आहेत. तुम्ही आताच हे चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. आता परांडा इथल्या नगर परिषदेच्या सीओ ज्या आहेत, या सीओनी भ्रष्टाचार केला, त्यांची बदली व्हावी यासाठी आता परांडा शहरामध्ये संप पुकारण्यात आला होता. मी तुम्हाला शहरामध्ये जाणार आहे आणि नेमकं संपामध्ये सहभागी झालेले लोक असतील, व्यापारी असतील, चौकामध्ये जे कोणी लोक सापडतील आपल्याला जे व्यापारी असतील, मी तुम्हाला त्यांच्यासुद्धा प्रतिक्रिया दाखवणार आहे. आपण थेट आता परांडा शहरात जाऊ आणि नेमकं बंदमध्ये सहभागी झालेले लोक काय म्हणतात आणि व्यापारी काय म्हणतात, दुकानदार असतील, कोणी जे लोक आपल्याला भेटतील ते तुम्हाला त्यांच्या प्रतिक्रिया दाखवणार आहे. पाहूया आपण, चला आता थेट. चला.
काय नाव तुमचं?
फजल शेख.
बरं, कुठले तुम्ही?
मैं परंडा का प्रॉपर.
काय कशासाठी संपवता, काय कशाचं काय होतं इथं?
काय नाही सर, हे फक्त राजकीय स्टंट आहे. यांनी किल्ल्याभोवतीचे अतिक्रमण म्हणून लो व्यापाऱ्याला बंद म्हणून सांगितलं आणि नंतर ते एका शिवाच्या कुठल्या त्या अधिकाऱ्यांच्या नावाने त्यांनी हे केलं, शिवला टार्गेट केलं यांनी. बरं, शिवला टार्गेट करण्यासाठी फक्त परंडा शहर बंद करू शकत नाही. आज नगर परिषद अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केला म्हणून तुम्ही परंडा बंद करता. कालांतराने बीएमसी ऑफिसमध्ये कोणी काही बंद भ्रष्टाचार केला ते बंद करणार का? तहसील ऑफिसमध्ये भ्रष्टाचार केला एखादा अधिकारी परंडा बंद करणार का? तुम्ही व्यापाऱ्याला काय वेठीस धरलं? तुमचा मुद्दा काय आहे? तुम्ही या माहितीच्या अधिकारीमध्ये जावा, तुमचे कलेक्टर उपोषणला बसा, तुम्हाला मार्ग आहेत ना. तुम्ही सर्वसामान्य नागरिकाला का त्रास द्यायला लागला? बरं, तुमचा हेतू काय आहे? एका टार्गेट हे करून गावाचं वातावरण खराब करायचं का तुम्हाला? त्यामुळे सकाळी गोंधळ झाला की आम्ही बंद करायला तयार नाही.
गोंधळ काहीतरी झाला म्हणून इथं.
कशामुळे बंद करायचं? हे राजकीय स्टंट आहे सर. काय हे एका व्यक्तीला समोर करून दुसऱ्या व्यक्तीला टार्गेट करणं हे चुकीचं आहे ना. हे आमच्या निदर्शनात आलं, त्यामुळे आम्ही ओपन ठेवली दुकान. आमची आमची दुकान चालू आहे, त्यामुळे आम्ही बंद केलं नाही दुकान. हे बंद करण्याचा निशा आलते, आम्ही म्हणलं बंद करू शकत नाही. पोलीस डिपार्टमेंटला आम्हाला सहकार्य केलं, आम्ही दुकान चालू राहिली आमची दिवसभर.
काय नाव तुमचं, पण दुकानचं नाव काय?
सारा वाच.
काय नाव तुमचं?
MR Dongre.
बरं, गाव दुकानचं काय नाव आहे?
MR डोंगरेच आहे.
बरं, काय झालं होता विषय, कशासाठी बंद होतं काय?
काय ते त्यांचं राजकीय काय त्यांना माहिती, त्यांचंच माहिती काय. ती नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्याच्या विरोध काय त्यांच्यासाठी बंद होतं. आमच्याकडे नारळ होते म्हणून आम्ही उघडले दुकान.
काय होतं?
सडका माल नारळ त्यासाठी उघडले दुकान.
चालू आहे दुकान?
हा.
दुकान चालू आहे?
चालू आहे ना.
हा.
काय नाव आहे तुमचं?
रेहान राजू बाबुळे.
बरं, दुकान चालू आहे तुमचं दिवसभर?
हा, चालू.
परांडा शहर बंद होतं.
काय ते आपल्याला कारण माहित नाही काय.
तुम्ही कसं काय दुकान चालू ठेवलं काय?
का आपल्या पप्पांनी चालू ठेवले म्हणून आपण आलो.
तुमच्याकडे कोणी आलं काय? तुमच्याकडे कोण आलं नाही का बंद करा म्हणून?
नाही आलो.
काय नाव आहे तुमचं?
शाहिद सौदागर.
बरं, काय आज परांडा बंद होतं, काय कारण होतं त्याचं काय?
काय झालं नगरपालिकेमध्ये काय माहिती, त्यांचं काय
तुमचं दुकान बंद चालू होतं का दिवसभर?
चालू होते.
बरं. काय नाव आहे तुमचं मावशी?
अंजनाबाई नलोडे.
बरं, काय भाव, कशाची भाजी आहे?
शेपा हाय, चुका हाय, पालक हाय.
शेतातून आणला का माल?
शेतातून.
बरं. आज परांडा बंद होते का माहिती होतं का?
काल माहित नव्हतं आम्हाला म्हणून.
बरं. आता आज चालू आहे की चालू आहे ना मार्केट? आता बंद आहे मग?
चालू आहे की आता ही.
चालू आहे का? पुणे गावून आला तुम्ही?
सरणवाडी.
सरणवाडीहून आला का? किती माल निघते रोज असा?
कुठं आपलं थोडं थोडं टाकलेलं आहे रानात.
काय नाव तुमचं?
मंदाकिनी दादासाहेब शिंदे.
आज काय बंद होतं, कशामुळे बंद होतं पराठा काय माहिती आहे?
कशामुळे काय माहित नाही.
बरं, तुमचं दुकान चालू होतं का बंद होतं?
चालू आहे.
बरं, सकाळपासून का?
सकाळपासून नाही, 10-11 वाजल्यापासून चालू केले. सकाळी बैठकीला गेल्यामुळं आल्यावर खोलले.
ठीक.
इकडे घेतो मी काय. हो.
काय नाव आहे मामा?
रंगनाथ नागनाथ यावरी परांडा.
काय आज परांडा बंद होतं तुमचं दुकान चालू?
नाही नाही, सगळं चालू आहे साहेब, पूर्ण चालू आहे, सकाळकडनं चालू आहे, काय टेन्शन नाही कुठलं.
कशासाठी बंद होतं? तिकडे बंद आहे की दुकान पलीकडे?
हा नाही, ते कल्ली असते मग सकाळकडनं सगळे चालू आहे तिकडले. हा, पूर्ण चालू आहे, पूर्ण चालू आहे, काय टेन्शन नाही.
का बरं बंद केले, काय काय कारण माहिती आहे?
काय नाही, कुठलं काय काय सुद्धा कारण नाही यात. ही कुठली उठली सुटली येते ते हे करते, ते बंद करा हे करा. गोरगरिबांनी काय करायचं आपण? ते सडका धंदा आहे, भाजीपाला करून खायचे लोक. हा, असं आहे का? आपल्याला कोण काय सरकार आणून देणार आहे का कोण आणून देणार आहे? नाही, करावा तेव्हा खावा आहे आमचं, असं आहे. सकाळ चालू आहे आमचं. हे कसं उठली सुटली काय बी चालूच आहे यांचं, बंद करा चालू करा बंद करा चालू करा, कशामुळं हे असं प्रश्न येतो ना.
काय नाव होतं का?
अताउर रहमान खाजा सौदागर.
बरं. काय आज परांडा बंद होतं, काय कारण होतं त्याचं?
नाही, बंद तर काय नाही म्हणलं, ते नगरपालिकेचं काय आहे, ते नगरपालिकेमध्ये जो बाईला जो सांगता का बाबा आम्हाला बांधकाम परमिशन दे, आम्हाला PTR दे, आम्हाला जो बारीक आणि बाकी बांधकाम परमिशन दे, तर ती बाई अनलिगल कसं देणार म्हणलं. जागा जो आहे तर इनामीमधली जागा आहे, सुरक्षित कुडमधली जागा आहे, ते कसं देणार बाई म्हणलं. अनलिगल कुणी देणार आहे का? बरं, हे बंद करा बंद करा, ह्याचा जबाबदार कोण आहे? आहे नाही, गोरगरिबाचा कोण जबाबदार आहे?
हे हातावरलं पोट म्हणलं ह्यांनी काय करायचं? ही जो गोष्टी आहे ना साहेब, दुसरा काही नाही म्हणलं. ही जो लोकांनी जो अतिक्रमण जो केलेला आहे, ती बाई जो म्हणते अतिक्रमण बद्दल जो बोलते ते बरोबर बोलते म्हणलं.
कोणची बाई?
जो शिव मॅडम जो आहे इथले परंड्यामधले, अनलिगल जो बी परंड्यामध्ये जो काम झालेले आहे तिच्याबद्दल ती द्या म्हणल्यावर ती कसं देणार अनलिगल काम म्हणलं?
कुठले?
जो तुम्हाला वाटणी पत्र करायचं तुम्हाला अधिकार नाही आहे. म्हणजे जो खरेदी विक्री जो केले, जो तुम्ही 100-100 200-200 गाळे बांधले बाजारपेठमध्ये म्हणलं तुम्ही 50-50 गाळे बांधले, 30-30 गाळे बांधले. हा जागा कुणाची, मालक कोण? सेंट्रल गव्हर्नमेंट त्याचा मालक म्हणलं. सुरक्षित कुळची जागा आहे, इनामी जागा आहे. हा तिला म्हणता बांधकाम परमिशन दी, काही बी अनलिगल तुम्ही करताय, कसं देणार, कसं करणार ती? तुमचा सर्वे नंबर धावता तुम्ही 307 सर्वे नंबर धावता, सर्वे नंबर 5 आहे म्हणलं ती चलतंय का असं? नाही नाही, तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगा चलतंय का?
संपाचं कारण काय?
कसे संपाचं काय कारण नाही तिचा, काय सामान नाही, काय संबंध येत नाही तिचा. फक्त कुठनं तरी लोकांची परेशानी करायची, लोकांना कुठेतरी अडचणमध्ये आणायचं, दुसरं काही नाही म्हणलं.
काय नाव आहे मामा?
दिलीप बनसोडे. दिलीप बनसोडे.
गाव कुठलं आहे?
परांडा.
आज काय कशासाठी परांडा बंद होतं?
ते काय माहिती आहे ते.
तुमचं दुकान चालू होतं का बंद होतं?
चालू होतं, सकाळपासून चालू.
चालू आहे. काय नाव तुमचं?
जमील महबूब खां पठाण.
बरं, काय प्रकरण आहे? आज परांडा बंद होतं, निवेदन दिलं होतं तुम्ही.
आजचा परांडा बंद हा परांडा शहराच्या जनतेचा बंद होता आणि नगरपालिका प्रशासक मनीषा वडेपल्ले यांच्या विरोधात ज्यांनी ती भ्रष्टाचार केला आहे, 2014 ते 2022 पर्यंतचे तक्रारी मी स्वतः, आम्ही आमची सगळी टीम जिल्हाधिकारी सचिन ओमासे यांच्याकडे 2014ला दाखल केली होती. 2014 ते 22-23 पर्यंतचे सगळे भ्रष्टाचारचे प्रकरणं आम्ही स्वतः दाखल केली होती, तक्रारी दिल्या होत्या. त्या तक्रारीची सचिन ओमासे यांनी दखलच घेतली नाही आणि उघड उघड आम्हाला सांगितलं गेलं की आमदाराचा प्रेशर आहे, यामुळं त्या फायलीची आम्ही दखल घेत नाही. तर आम्ही वाट बघून बघून
आज काय केलं?
आज परांडा बंदचं आव्हान केलं होतं आम्ही. तो परांडा बंद यशस्वीरित्या पार पडला. काही किरकोळ बाबी झाल्या, जे प्रशासकाचे दलाल आहेत त्यांनी थोडंसं छाटछूट आपलं काहीतरी किरकोळ बाबी झाल्या, ते वगळता सगळं आंदोलन आमचं यशस्वी झालं आणि आजचं परांडा बंदही यशस्वी झालं, शांततेत झालं.
शांततेत झालं.
आणि या बंद नंतर 2014 ते 2022 पर्यंतची तक्रारी आहेत आमच्या, मी हायकोर्ट, माननीय हायकोर्ट औरंगाबाद येथे दाखल केलेले आहेत आणि थोड्याच दिवसात त्याचा निकाल लागेल, तोपर्यंत मी त्याविषयी काही बोलणार नाही.
आज परांडा शहर बंद होतं आणि संप पकडला होता, सगळे व्यापारी वगैरे दुकानं बंद होते. तुम्ही सहभागी होता त्याच्यामध्ये, काय विषय होता नेमका तो? मागण्या काय होत्या?
मागण्या अशा होत्या की परांडा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी मनीषा वडीपल्ली मॅडम यांचा जो एक भ्रष्ट कारभार, स्वतःचा मनमानी कारभार आणि मगरुरीनं वागण्याचा कारभार जो चालू आहे त्याच्या विरोधात हा बंद आम्ही पुकारलेला होता. आणि त्या बंदमध्ये निश्चित रूपानं 100% व्यापाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं. त्याबद्दल मी परांडा शहरातील व्यापाऱ्यांचा सुद्धा आभार मानतो की त्यांनी 100% बंद करून आमच्या या बंदला मध्ये सहभाग नोंदवला.
अच्छा, काही सेवा वगळल्या होत्या, कोणत्या होत्या ते?
सेवा वगळल्या होतं म्हणजे शाळा कॉलेज आम्ही सुरू ठेवलं होतं, भाजीपाल्याचं सुरू होतं, दुग्ध व्यवसाय सुरू होतं, मेडिकल, दवाखाने यांना बंदमधून आम्ही वगळलं होतं.
काय प्रतिसाद कसा मिळाला? बस.
निश्चित रूपानं चांगल्या स्वरूपाचा प्रतिसाद मिळाला. 100% परांडा शहर हे बंद राहिलं आणि <clears throat> बस सेवा ही जनसेवेसाठी असलेली सेवा आहे, त्यामुळे आम्ही त्याला कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण केला नाही किंवा काय केलेलं नाही. फक्त आम्ही बंदमध्ये सहभागी होतो सगळे.
कोणते कोणते पक्ष होते त्याच्यामध्ये? का असं काही राजकीय होतं, पण हा संप राजकीय होता मागण्या का सर्वसामान्य नागरिक होते त्याच्यामध्ये सहभागी?
नाही, सर्वसामान्य नागरिक यामध्ये सहभागी झाले होते. संपूर्ण परांडा शहरातील नागरिक या बंदमध्ये सहभागी झालेले होते. म्हणजे हा काय कुठल्या पक्षाचा किंवा कुठल्या लेबलचा बंद नव्हता, तर हा बंद हा सर्वसामान्य परांडा शहरातील नागरिकांच्या वतीने पुकारलेला बंद होता.
किती वेळ होता बंद?
बंद अजून पण बंदच आहे ना. आज आम्ही परांडा शहराची एक पद्धत आहे की बाबा साधारणतः सकाळी जरी बंद पुकारण्यात आला तरी दुपारी 2-3 वाजेपर्यंत लोक बंद पाळतात आणि त्या पद्धतीचं निवेदन ज्यावेळेस तहसीलदार साहेबांना दिलं जातं त्याच्यानंतर त्यांचे त्यांचे दुकानं ते ज्याला कोणाला खरंच गरज आहे, हातावरचं पोट आहे, तशा लोक दुकानं उघडतात. त्याबद्दल आमची कधीच कोणाची काय तक्रार नसते.
निवेदन कोणाला दिलं
आम्ही तहसीलदार साहेबांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे की बाबा संबंधित त्यात मागण्या आमच्या अशाच आहेत की बाबा ह्या 4 वर्षाच्या प्रशासकीय काळामध्ये जो काही मनीषा वडेपल्ले यांनी भ्रष्टाचार केलाय, मनमानी कारभार केलाय, या सर्व कारभाराची चौकशी करावी आणि त्यांना आत्ता सध्याला चालूला सक्तीच्या रजेवर पाठवून ज्यावेळेस त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप तर सिद्ध होणार आहेतच, पण ते सिद्ध झाल्यानंतर त्यांचं कायमस्वरूपी निलंबन करावं.
काय काय मागण्या आहेत? तुमचे विषय मग त्याच्यानंतर काय करणार तुम्ही आता? जसं समजा नाही त्यांची बदली झाली किंवा तर तुमचं काय निर्णय असणार आहे?
नाही, आता ठीक आहे ना, आज तरी आम्ही काय केलेलं आहे की आज आम्ही पहिले स्वरूपात बंद पुकारला आणि आता बंदला आमच्या उत्स्फूर्त प्रतिसाद शहरामधून मिळाला. अधिवेशन चालू आहे. पुढच्या आठवड्यामध्ये मी स्वतः अंबादासदादांच्या कानावरती विषय घालून जर लक्षवेधी लावण्याचा प्रयत्न करणार आहे, जर लक्षवेधी लागली तर त्यांच्यावर त्वरित कारवाई होईल अशी मला अपेक्षा आहे.
काय आवाहन कराल लोकांना?
लोकांना
काय आवाहन कराल? तुमच्यासोबत होते आज लोक, व्यापारी.
नाही, 100% व्यापाऱ्यांनी कुणाच्याही दडपशाहीला, दहशतीला बळी न पडता 100% ते आमच्या पाठीमागं उभे राहिले, त्याबद्दल मी त्यांचं खरंच मनापासून आभार मानतो. आणि तुम्हाला यापुढं कसल्याही पद्धतीचा जर त्रास झाला तर तुम्ही मला आवाज द्या, निश्चित रूपानं तुमच्या खांद्याला खांदा लावून हा ज्ञानेश्वर तात्यांचा मुलगा रणजित उभा राहील असं सुद्धा आश्वासन देतो.
बघा, परांडा इथल्या नगर परिषदेच्या सीओ ज्या आहेत, या सीओ मॅडमने भ्रष्टाचार केलेला आहे, त्याची चौकशी करावी या मागणीसाठी परांडा शहरामध्ये बंद पुकारण्यात आला होता. आणि या बंदमध्ये मी तुम्हाला सर्व व्हिडिओ दाखवलेला आहे, नेमकं काय कारण आहे, इथं जे व्यापारी होते मी तुम्हाला त्याचा सर्व व्हिडिओ सुद्धा दाखवलेला आहे, शहरातला सुद्धा व्हिडिओ दाखवलेला आहे आणि ज्या पदाधिकाऱ्यांनी बंद पुकारला होता त्यांची सुद्धा मी तुम्हाला मुलाखत दाखवलेली आहे. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला आरपार दाखवण्याचं काम करतोय. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची वर 4 कोटी 70 लाखापेक्षा जास्त आहेत. तुम्ही आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. मी आता परांडा शहरातला दाखवलेला विषय तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. असे वेगळे विषय, वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामॅन जावेद शेखसोबत मी हुकमत मुलानी, परांडा, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.